सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या कणखर नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यभरात विकास कामांना अभूतपूर्व असा वेग दिला. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. छत्रपती संभाजीनगर पश्चिम या विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामं पुढील प्रमाणे. शरणापूर साजापूर पंढरपूर नक्षत्रवाडी आणि शरणापूर साजापूर रस्ता,
पहिले रस्ता नव्हता, रस्ता जाण्या येण्याची खूप म्हणजे अडचण होती, गड्डे होते, ॲक्सिडेंट व्हायचे, कधी गड्डे पडायचे. बजाजनगर आता खुलताबाद भद्रा मारुतीला जाणारे लोक आहे, भांगसी माता येणारे जाणारे लोक आहे, त्याच्यामुळे खूप अडचण येत होती. सरकारने चांगला रस्ता बनवला आता, म्हणजे एकदम व्यवस्थित झालेला आहे आता. सिमेंट रोड झाल्यामुळे काही अडचण नाही आली.
देवळाई सिंदोन भिंदोन रस्ता,
मी शिवगड तांड्याचा आहे. पहिले इथं खूप त्रास व्हायचा जाण्या येण्याचा, रोड खराब होता, खड्डे होते जास्त, इथं साई टेकडीवर यायला त्रास व्हायचा, हॉस्पिटलमध्ये त्रास व्हायचा यायचा, आणखीन औरंगाबादला बी खूप त्रास व्हायचा. पण आता जेव्हापासून हा रोड झालेले तो तेव्हापासून खूप परेशानी एकदम सॉल्व्ह झाल्या समजा. येण्या जाण्यात बी परेशानी नाही राहिल्या. म्हणजे पहिले एक तास लागायचा तिथं आता अर्धा तास लागतो. खूप त्रास कमी झाला आता.
छत्रपती संभाजीनगर लेणी रस्ता,
तर या ठिकाणी पर्यटकांची जास्त वर्दळ आहे आणि सकाळच्या वेळेसमध्ये मॉर्निंग वॉकसाठी औरंगाबाद शहरातले मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक या ठिकाणी येत असतात. आणि पूर्वी हा रस्ता होण्यापूर्वी पर्यटकांची आणि सकाळी येणाऱ्या असं जॉगिंग करणाऱ्या क्रीडाप्रेमी लोकांची सुद्धा फार गैरसोय होत असे. हा रस्ता झाल्यानंतर मात्र सर्वांची दळणवळणाची खूप चांगल्या पद्धतीची सोय झालेली आहे. प्लस गरजू जे व्यक्ती आहेत ज्यांना या ठिकाणी येऊ शकत नाहीत, वृद्ध लोक, आणि त्यांना लेणी पाहिजे, तर त्यांच्यासाठी ह्या रस्त्यामुळं बसची सोय इथपर्यंत करता आलेली आहे कॉर्पोरेशनला आणि वरपर्यंत बस येते टी पॉईंटपर्यंत. त्याच्या ह्याचा सुविधाचा लाभ नागरिकांना निश्चितपणे झालेला आहे. उत्कृष्ट दर्जाचं कॉन्क्रिटिंग या ठिकाणी केलेलं असल्यामुळं तो पुष्कळ वर्ष टिकणार आहे याच्याबद्दल काय दुमत नाही. आणि सर्व अभियंत्यांनी केलेल्या जे काय कष्ट आहेत तर त्यांचं मी अभिनंदन करतो.
मिल कॉर्नर ते छत्रपती संभाजीनगर लेणी रस्ता.
हा रस्ता साधारणपणे सुरुवातीला डांबरीकरण होता, खड्डे वगैरे पावसामुळे जास्त त्रास होत होता मला. हा सिमेंट कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळे एकदम छान रस्ता बनवलेला आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे की औरंगाबाद लेणी रोड बाहेरून प पर्यटकांसाठी एक उत्तम रस्ता तयार झालेला आहे. पर्यटक नेहमी तिकडे जात नव्हते, पण सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यामुळे या ठिकाणी तिथे औरंगाबाद लेणी बघण्यासाठी सध्या जात आहेत. केव्ज क्रमांक पाच आणि सहा आहे बहुतेक, ते एकदम उत्तम आणि बौद्ध लेणीला जाण्यासाठी पण हा रस्ता अतिशय उत्तम प्रकारे बनवलेला आहे.
शरणापूर साजापूर पंढरपूर नक्षत्रवाडी सिंदोन भिंदोन एकोड पाचोड शेंद्रा रस्ता.
रस्ता पहिला डांबरीकरण झालेला होता. दोन तीन वेळेस काम झालं तेव्हा रस्ता खूप खराब होता, व्यवस्थित काम झालेलं नव्हतं. आता डा सिमेंट रस्ता झाला, रस्त्यामुळे खूप फायदा झाला. इकडं जवळ भांगशी माता गड आहे, पर्यटन स्थळ आहे. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची दुर्वस्था दूर झालेली आहे रस्ता बनल्यामुळं.
यापैकी काही कामे पूर्ण झाली आहेत तर काही प्रगतीपथावर आहेत. रस्त्यांच्या कामांमुळे या भागातील लहान मोठ्या गावांमधील नागरिकांचा रोजचा प्रवास सोपा होणार आहे. छत्रपती संभाजीनगर येथील जागतिक पर्यटन स्थळ असलेल्या अजंठा वेरूळ लेण्यांना मोठ्या संख्येने पर्यटक भेट देतात. येथील रस्ते चांगले होत असल्याने त्यांचा प्रवास सुखकर होणार आहे. तसेच शेतकऱ्यांना शेतमालाची वाहतूक करणंही सोपं होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे पैठणमधील छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.